ठिकाणी गेले. आपले मनपूर्वक धन्यवाद.
सुटला सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक चा रणसंग्राम चालू झाला.
सुमित सुमित तोंडवले घ्या मागं तोंडवले.
कोण होतोय पहिल्या सेमीचा विजेता? ती तटीची लढत आपल्याला पाहायला मिळते. डोळ्याचा पारणा फिरतोय. सुंदर अशी सुंदर अशी लढत आणि लढत झाली.
सुंदर अशी दोघं लढत झाली. आणि होता भेंडावण्याचा सूरज आणि पडल्या कडेवरती होता यवतचा अण्णा.
सेमी फायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक मध्ये फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक नऊ वरून नवली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक अमित वाडे रोहित शिंगाडे स्वामी पिसा गणेश मध्ये स्वाती ट्रॅव्हल चोराडे ही गाडी फायनल साठी गाडी पात्र झाली आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक चार वरून नवली गाडी उमाजी पाटील भेंडवडे यांचा पब्लिक किंग टेस्टर आणि ओमप्रकाश मोते गार्डीकरांचा बजरंग. बजरंग आणि टेस्टर ही क्वार्टर फायनलच्या गुलाची मानकरी ठरली.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा अमित पाटील रोहित शिंगाडे स्वामिनी बिसा गणेश मंदिर स्वाती ट्रॅव्हल चोरडे यांच्या ठिकाणी तांडव पळाला. त्याला डावीला पळाला वरद जिंजर कंपनी विसापूर निलेश सेठ कदम विसापूरकरांचा कार्तिक. सुंदर गाडी फायनलला पाच गेली अण्णाड्यावर यवतकरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली उमाजी पाटील भेंडवडेकरांचा पब्लिक किंग टेस्टर पळाला. त्या जोडीला ओम प्रकाश मोहिते गार्डी यांचा या ठिकाणी बजरंग पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पाच गेली सुरड्यावर भेंडवडेकरांनी. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, तिकडं अण्णाड्यावर यवतकरांचं आणि अलीकडं सुरड्यावर भेंडवडेकरांचं हार्दिक अभिनंदन.